कोलकाता येथील महिला डॉक्टरवर अत्याचार करून क्रूरतेने तिची हत्या केल्याच्या निषेधार्थ प्राध्यापक मोटेगावकर यांच्या आर सी सीच्या वतीने कॅन्डल मार्च काढण्यात आला. हजारोंच्या संख्येने मुलींनी हातात कॅन्डल आणि फलके घेऊन आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली. कोलकाता येथील झालेल्या महिला डॉक्टरवरील अत्याचार आणि हत्येच्या निषेधार्थ लातूरमध्ये प्राध्यापक मोटेगावकर यांच्या आर सी सीच्या वतीने हजारोंच्या संख्येने शांततेत कॅन्डल मार्च काढण्यात आला. उद्योग भवन परिसरातून मुलींनी हातात कॅन्डल आणि फलके घेऊन छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत हा कॅन्डल मार्च काढण्यात आला. मुलगी वाचवा, मुलगी शिकवा असं शासनाकडून बोललं जातं. मुलगी शिकते परंतु मुलगी वाचते कुठं, असा संतप्त सवाल यावेळी करण्यात आला. आपण शहात्तरवा भारतीय स्वतंत्रता दिवस साजरा केला, परंतु आजही महिला भीतीखाली जीवन जगत असल्याची प्रतिक्रिया विद्यार्थिनींनी दिली. नेहमीच अशा प्रकारचे कृत्य होत असल्याने बाहेरून शिकण्यासाठी आलेल्या मुलींमध्ये आता भीतीचे वातावरण पसरत आहे. असे अमानुष प्रकार करणाऱ्या आरोपींना अरब देशासारखी शिक्षा देण्यात यावी आणि त्याचे लाईव्ह प्रसारण करून दाखविण्यात यावे, जेणेकरून असे कृत्य करणाऱ्यांच्या मनात धडकी बसली पाहिजे, असे आर सी सीचे प्राध्यापक शिवराज मोटेगावकर यांनी घटनेचा तीव्र निषेध करताना सांगितले आहे.
भारतातल्या मुली आणखीन पण स्वातंत्र्य नाही आहेत. भारताला स्वातंत्र्य भेटून शहात्तर वर्ष झालेत, पण मुलींना आणखीन पण भीती वाटते बाहेर फिरताना की आम्ही बाहेर फिरू शकतो स्वातंत्र्यपणे की नाही. व प्रत्येक मुलीला बाहेर फिरताना भीती वाटते की अ, आम्हाला कोणी काही करणार नाही किंवा आमचं काही, आम्ही घरी सुरक्षित जाऊ का नाही. त्याच्यामुळे मी सरकारला विनंती करते की त्यांनी काही काही ना काहीतरी क- कठोर कायदा करायला पाहिजे व अशा अ, ह्यांना मा- फाशीची सजा द्यायला पाहिजे.
इंडिया तो इंडिपेंडेंट हो गया, बट वुमेन्स कब इंडिपेंडेंट होने वाले हैं? वो लड़की इतना उसने पढ़कर टेंथ टॉप करके, ट्वेल्थ टॉप करके, M B B S, M D कर कर भी वो अगर सेफ नहीं है और गवर्नमेंट हॉस्पिटल में, तो फिर कल से इंडिपेंडेंट कही जा सकती है कंट्री? सर, दूसरे कंट्रीज में अगर देखा जाए तो उनको डायरेक्ट एक तो अ, फांसी की सजा दी जाती है या गन शूट किया जाता है, लेकिन हमारे पास अभी तक गवर्नमेंट ने कुछ भी एक्शन नहीं लिया। सर, वो मैं कहना चाहती हूँ कि गवर्नमेंट ने एक्शन, स्ट्रिक्ट एक्शन लेना चाहिए और तीन महीने के अंदर अंदर उन्हें फांसी पे लगाना चाहिए। सर सर डर होता है, ऑब्वियसली डर होगा सर, क्योंकि हम भी वही फील्ड में जाने वाले हैं सर। एक नहीं, लाखों बच्चे यहाँ पर आए हैं वही सपना लेकर। सर, डर तो पक्का होगा ही, क्योंकि हमें भी आगे जाकर वही करना है। तो हम और हमारे पेरेंट्स कैसे सेफ फील कर सकते हैं कि वो करियर फील्ड चूज करी है?
Seventieth independence, seventieth independence, कहाँ का इंडिपेंडेंस मिल रहा भाई हम लोग को? हाँ, ये इंडिपेंडेंस वही दिन लोगों की आवाज दबाने के लिए उनका रेप किया गया। क्या सोच क्या गया? बोल रहे बेटी बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ। पढ़ तो रही है, बच कहाँ रही है? तो गवर्नमेंट को इसमें क्लियरली इसके ओवर अगेंस्ट के सवाल लेना चाहिए. हमारे पेरेंट्स क्या भरोसा करके हमें आगे भेजना, क्या फील्ड में भेजना हमें आगे? उनको नहीं लगता का डर? हजारों बच्चे यहाँ पे आए, आरसीसी में हजार से ज्यादा बच्चे बाहर से आए. क्यों? ये उम्मीद लेके कि डॉक्टर बनेंगे. कहाँ के डॉक्टर बनेंगे कि ये घिनौने लोग ऐसे रहे तो. बस गवर्नमेंट को तीन तीन एक महीने के अंदर अंदर इसे फांसी देनी चाहिए बस.
कलकत्तामध्ये एका डॉक्टर मुलीवर जो अत्याचार झाला आणि अमानुषपणे तिची जी हत्या करण्यात आली, याचा निषेध म्हणून आज पूर्ण आम्ही लातूरकर R C C Renukai coaching classes, तसे आमचे आदर्श मैत्री फाउंडेशन असेल, तुकाराम पाटील मित्रमंडळ असेल, आमचे सगळे पी टी आयचे सदस्य असतील, आमचे हॉस्टेल संघटना असेल, या सगळ्यांनी मिळून आम्ही एक निषेध मोर्चा आज काढलेला आहे. आणि कारण मी क्लासमध्ये पाहतो तो मुलीमध्ये बारीक बारीक भीतीचं वातावरण होतं मुलीमध्ये. जेव्हापासून ही कलकत्ताची घटना घडली, आता बदलापूर आहे, अशा ज्या घटना घडत आहेत याला कुठेतरी स्टॉप झाला पाहिजे. तीन महिन्यामध्ये याच्यावर पहिला याच्यावर निर्णय येऊन लगेच त्याला फाशी झाली पाहिजे, असा कठोर कायदा झाला पाहिजे. कारण काय त्या मुलीचा दोष, जी मुली डॉक्टर मुलीवर अमानुषपणे तिला मारण्यात आलं, काय तिचा दोष आहे? ती डॉक्टर आहे, ती दहावीला टॉपर, बारावीला टॉपर, नीटला टॉपर, एमबीबीएसला टॉपर आणि ती मुलगी एवढी टॉपर आहे आणि तिचा दोष काय तर फक्त मुलगी. आणि गव्हर्नमेंट हॉस्पिटलला जॉब करत असताना जर तिला अमानुषपणे तिची हत्या करण्यात येत आहे गव्हर्नमेंट हॉस्पिटलला, मग मला सांगा, गव्हर्नमेंटचं काम करत असताना जर आपण तिला सुरक्षा देऊ शकत नसू, मला वाटतं शासनाने याच्यावर कठोर पावले उचलले पाहिजेत आणि तीन महिन्याच्या आत त्यांना मला फाशी दिली पाहिजे अशी मागणी आहे. कारण खूप मुली भीतीच वातावरण आहे. लातूरमध्ये हजारो विद्यार्थी बाहेर गावून येतात, त्या मुला मुलीमध्ये खूप भीतीच वातावरण, मुलीमध्ये स्पेशली खूप साऱ्या मुली आमच्याकडे ऍडमिशन कॅन्सल करा म्हणून येत आहेत की सर आता आम्ही इथं आम्हाला भीती वाटाली, पप्पा मम्मी असं, मध्ये कोण विश्वास देण्यासाठी आम्ही हा कॅन्डल मार्च काढलेला आहे.
सर, कुठे ना कुठे कायद्यामध्ये काही बदल वगैरे करावा असं काय?
शंभर टक्के मला वाटतं की शंभर टक्के कायद्यात बदल झाला पाहिजे. तीन महिन्याच्या आत रिझल्ट आणि फाशी, तो जो मुली आणि त्याला असं म्हणजे मला वाटतं जर ते ऑनलाईन लाईव्ह फाशी दाखवता आली समजा, जसं जसं अरब कंट्रीमध्ये आहेत, तर मला वाटतं पुन्हा आपण धडकी भरली पाहिजे, भीती बसली पाहिजे. भीती बसल्याशिवाय लोक हे असं अमानुष काम बंद होणार नाही मला असं वाटतंय.
प्रतिनिधी Haroon Momin, N T V news Marathi, Latur.